सी वर्ल्ड, वीज वितरण, बी एस एन एल रस्त्यांवर पडलेले खड्डे यावरून आमसभेत काँग्रेसने आक्रमक भूमिका घेतली. प्रश्नांची सरबत्ती करत आमदारांना कोंडीत पकडले. विरोधकांची आक्रमकता पाहून आमदार वैभव नाईक यांनीही अधिकाऱ्यांवर कारवाई करणार असल्याची घोषणा केली.
मालवण तालुक्याची आमसभा कुंभारमाठ येथील जानकी मंगल कार्यालयात आमदार वैभव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी गटविकास अधिकारी राजेंद्र पराडकर, जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित देसाई, प्रभारी तहसीलदार शरद गोसावी, बांधकाम सभापती संतोष साटविलकर, सभापती मनीषा वराडकर, उपसभापती अशोक बागवे यासह सर्वपक्षीय पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या आमसभेकडे साऱ्यांचे लक्ष लागून होते. अपेक्षेप्रमाणे काँग्रेसने प्रश्नांची सरबत्ती केली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत असलेला कुडाळ मालवण रस्ता खड्डेमय झाला. गणेश चतुर्थी तोंडावर आली आहे आणि खड्ड्यांची पाहणी कसली करता? जर काम सुरू करून फोटो काढला असता तर अभिनंदन केले असते. एक महिना खड्डे जशास तसे आहेत. बी एस एन एल जिओ कंपनीने केबलसाठी सर्वत्र खोदाई केली. केबल टाकून झाली तरी हे चर जैसे ते आहेत. कंपनीने सार्वजनिक बांधकामकडे पैसे भरलेले आहेत तरीही चर तसेच ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी अशोक सावंत, मंदार केणी यांनी केली. भाजपचे तालुकाध्यक्ष बाबा मोंडकर यांनी त्याला अनुमोदन दिले. आमदार वैभव नाईक यांनीही अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावत अधिकाऱ्यांवर कारवाईचे आश्वासन दिले. आक्रमक झालेल्या अशोक सावंत यांनी वीज वितरणलाही चांगलाच शॉक दिला. कंत्राटी कर्मचाऱ्यांना पाच महिने पगारच ठेकेदारांनी दिला नाही. तसेच कर्मचाऱ्यांच्या कामाचा कालावधी संपला तरीही पुढील ऑर्डर दिली नाही. पगार नाही तर कर्मचारी त्यांचे कुटुंब खाणार काय? आधीच कर्मचारी रिक्त पदे, त्यात कर्मचाऱ्यांचा पगार नाही, मग तालुका अंधारात राहणार नाही तर काय होणार, असा सवाल करत अधिकाऱ्यांसमक्ष वीज वितरणचा पोलखोल केला. वीज वितरणप्रमाणे बी एस एन एलनेही कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पगार दिले नसल्याचे सावंत यांनी स्पष्ट केले. तर सीवर्ल्ड प्रकल्प होणार की नाही, प्रकल्पाबाबत आपली भूमिका काय, असा सवाल महेश जावकर यांनी केला. यावर आमदार वैभव नाईक यांनी प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी निधी मंजूर आहे, प्रकल्पासाठी गुंतवणूकदार मिळाल्यावर प्रकल्पाचे काम मार्गी लागणार असल्याचे स्पष्ट केले. तसेच घर बांधणीसाठी परवानगी देण्याचे अधिकार ग्रामपंचायतींनाच द्यावी अशी सूचना हरी खोबरेकर यांनी केली.
त्यांनी मेंटेनन्स त्यांनी बघायचा असतो.
केलं केला नाही, शंभर टक्के.
मग मला सांगा, नोटीस पण काढली नाही त्या दिवशी. आम्ही विचारलं तेव्हा साधी नोटीस पण नाही. पाच सहा दिवस झाले नोटीस काढली नव्हती, पण कारवाई नंतर काय करणार?
पाटील साहेब, नोटीस आलं नाही नाही नोटीस ताबडतोब नोटीस काढा आणि नोटीस काढली का?
म्हणजे आम्हाला या मिटिंगला सातून मातून झोपायचा विषय. मग नाही विचार त्याला काढली होती का? नाही नाही, त्याच्या अगोदर नाही काढली होती. ज्यावेळी पडण्याच्या नंतर आठ दिवस झाले, सहा सात दिवस झाले नोटीस काढली, नंतर नोटीस काढली.
आज आता काढली, आता काढली नोटीस.
काढली असेल मला माहित नाही.
ठीक आहे.